आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वरती ओबीसी समाजाचं आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्याशी आम्ही संवाद साधलाय. नेमकं आंदोलनकर्त्याचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊया.
हे आपले जे आजचं जे उपोषण आहे ते सकल ओबीसी समाज आणि सर्व समाज ओबीसी महाआघाडी, त्याचबरोबर इतर ओबीसीच्या ज्या संस्था संघटना आहेत त्यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे आयोजित केलेलं आहे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण. त्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे जातनिहाय जनगणनेचा मुद्दा आहे. आता येऊ घातलेलं पावसाळी अधिवेशन जे आहे ते समोर आहे आमच्या, आणि म्हणूनच आम्ही आज 27 तारखेला पावसाळी अधिवेशन सुरू होते. आम्ही 24 जूनला हा इथे उपोषण करण्याचं प्रमुख उद्दिष्ट तेच आहे की जातनिहाय जनगणना करण्यात यावी. ही मागणी खूप आधीपासून होत आहे, आजही असणार आणि यापुढे होईपर्यंत जातनिहाय जनगणना असणार. त्याचबरोबर आता जे काही सगळे सोयरे हे नवीन काहीतरी प्रकरण निर्माण झाले तर अशा काही प्रकरणाला सरकारने खतपाणी घालू नये, कारण अगोदरच इथे आरक्षणाचा मुद्दा असताना पुन्हा नवीन नवीन विषय येत आहेत. या नवीन विषयांना कायद्याच्या चौकटीत कुठेच जागा नाही हे म्हणायचं आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे की आपले ओबीसी नेते लक्ष्मण हाके सर आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट ससाने जे सर होते ते पुण्यामधून आणि वडीगोद्री येथून जे आमरण उपोषण होतं त्यालाही आमचा पाठिंबा आहे आणि असणार आहे. यापुढे जी काही ओबीसीची भूमिका असतील ते सर्व एकत्रित येऊन आम्ही म्हणजे ओबीसींचा लढा देणार आहे जोपर्यंत आम्हाला न्याय आणि हक्क मिळत नाही. बरेच आमचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते सरकार दरबारी माहिती आहेत, पण त्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष होतं आहे आणि नवीन नवीन गोष्टी रोज उदयास येत आहेत. तर एक कुठेतरी सरकारने याकडे विचार करावा आणि ओबीसींचा विचार करावा. एवढा मोठा समूह आहे हा, आणि या समूह आता थोडासा कुठेतरी शांत होता, पण आता तो जागृत झालेला आहे आणि याचे पूर्ण पडसाद आता उमटायला चालू झालेले आहेत आणि महाराष्ट्रभर आता उमटणार आहेत. तर लवकरात लवकर सरकारने याची दाद घ्यावी.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे सातत्याने आंदोलन करतायत. या संदर्भात तुम्ही ओबीसी नेते आहात, तुमचं काय मत आहे?
बघा, मनोज जरांगे जे आहेत ते आमचे बंधू आहेत, त्यांनी आरक्षणासाठी त्यांचा लढा द्यावा, आम्हाला त्यांचा विरोध नाही आहे, कारण त्यांनाही संविधानात तेवढी मुभा आहे, बरोबर, ते त्यांची मागणी करू शकतायत. पण मागणी जी करायची असते ती रास्त मागणी त्यांनी करावी आणि कोणाच्या ताटातलं ओरबडून घेण्याची ही मागणी योग्य नाही आहे. अगोदरच ओबीसीमध्ये आरक्षण किती टक्के आहे, किती प्रमाणात मिळतंय आणि किती जाती जमातींना मिळालं आहे याचं एकदा सरकारने सर्वेक्षण करावं. खरं तर ओबीसीमध्ये सुद्धा इतके प्रवर्ग खाली मायक्रो ओबीसीपर्यंत, NT DNTपर्यंत हे आरक्षण पोचलं आहे का, हा मूळ मुद्दा आहे. आणि यात हे नवीन आणखीन आरक्षणाचं जे काय आहे ते कोणत्या कायद्याच्या चौकटीत बसते त्यातून त्यांनी मागावं. वेगवेगळ्या पद्धतीने जे चौकटीत कायद्याच्या बसत नाही असं काही मागणी करून उगीच सर्वांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे.
आज ओबीसी एका बांधवांनी आपल्या आरक्षणाचा त्याग करणार अशी एक पत्रकार परिषद घेतली, मुख्यमंत्र्यांनी निवेदन देणार आहे. या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं की ओबीसी तरुण उद्योजक आहे, तो ओबीसी आरक्षणाचा त्याग करू पाहतोय, याकडे कसं बघता?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते त्याग करतायत तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्याचबरोबर त्यांनी काय करायला हवं होतं की बरेच ओबीसींचे जे नेते मंडळी आहेत किंवा अभ्यासक आहेत ओबीसीचे, त्यांच्याबरोबर त्यांनी संपर्क साधायला हवा होता आणि या सगळ्या गोष्टींची पूर्ण माहिती करून मग त्यांनी हा विषय पुढे घेऊन जायला हवं असं मी त्यांना विनंती करेन.
आमचं आजचं जे उपोषण आहे हे उपोषण आज नाही सुरू आहे. आमची पूर्ण अगोदरपासून ही मागणी आहे की मंडल आयोग जो होता तो आजपर्यंत कधी पूर्ण लागू केला नाही आहे. ओबीसींचं आंदोलन हे देश स्वातंत्र्य झाल्यापासून जे सुरू झालं आहे ते आजपर्यंत चालूच आहे आणि ते आतापर्यंत आमच्या ताटात म्हणतात की ताटात ताटात वाढलं आहे, काहीच नाही वाढलेलं आहे, ते फक्त ताट समोर ठेवलं आहे, अजून जेवण वाढायचं बाकी होतं. ओबीसींच्या ज्या काय मागण्या आहेत, सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची ही आहे की ओबीसींची संख्या काय आहे, या देशामधली ओबीसींची संख्या काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. या देशामध्ये सगळ्याची शिरगणती होते, सगळ्यांची जनगणना होते, म्हणजे फार कुत्र्या मांजरांपासून ते किड्या मुंग्यांची होते, फक्त माणसाची जनगणना होत नाही. जात आम्ही काय घेऊन नाही आलो आहे, आम्ही ज्या जातीत जन्माला आलो आहे ती जात तुम्ही आम्हाला चिटकवलेली आहे आणि ज्या कामाने आम्हाला जी जात चिटकवलेली आहे आज ती कामं इतर समाज करतायत, त्यांना तुम्ही जात चिटकवत नाही आहात. मग जात जर आम्हाला चिटकवायची असेल तर त्या जातीने आलेल्या मागासलेपणाची भरपाई ही या देशाला आणि या संसदानामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा आमचा आहे. टॅक्स असेल किंवा जमीन असेल किंवा जे श्रम आहे, या श्रममध्ये या ओबीसी समाजाचा सगळ्यात मोठा हिस्सा आहे आणि हिस्सेदार मोठा असताना त्याच्या वाटेला काही येत नसेल तरी शोकांतिका आहे. कारण या देशाचं राजकारण असेल किंवा समाजकारण असेल, घडवण्याची क्षमता ही फक्त ओबीसींमध्ये आहे. सत्ताधारी होण्याची क्षमता ओबीसींमध्ये आहे, शासनकर्ती जमात होण्याची क्षमता त्याच्यात असतानासुद्धा आज हा समाज कुठे आसपासही नाही आहे. ही शोकांतिका आहे आणि हाच आमचा लढ्याचा मुख्य गाभ आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही सातत्याने आंदोलन करत आलो आहोत आणि संवैधानिक पद्धतीनेच करणार आहोत आणि ह्यापुढेही ते आंदोलन त्याच पद्धतीने चालू करणार आहोत. या देशाला एकत्र करणं आणि या देशाला सक्षम करणं ही आमची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आम्ही रस्त्यावर उतरून मारामाऱ्या करू किंवा दंगली पेटवू असल्या कोणत्याही गोष्टी वल्गना करणार नाही आहोत. आमचं संवैधानिक पद्धतीने जे काही चाललं आहे आंदोलन, ते आम्ही आंदोलन तसंच चालू ठेवणार आहोत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.